अपघाताचे वाढते प्रमाण बघता बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात मोटरसायकल वाहनधारकाच्या बाबतीत पोलिसांनी कसली कंबर. विना हेल्मेट, विना लायसन, विना नंबर प्लेट तसेच ट्रिपल सीट प्रवास करणाऱ्या मोटरसायकल वाहनधारकावर पोलीस करणार दंडात्मक कारवाई. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
ऐका आणि आवाजाकडे लक्ष असू द्या. देऊळगाव राजा पोलीस स्टेशन यांच्या वतीनं सर्व वाहनधारकांना सूचित करण्यात येते की प्रत्येकाने हेल्मेटचा वापर करावा, मोटारसायकलवर टेबल सीट फिरू नये, बगर नंबरची मोटारसायकल चालू नये, अठरा वर्षा आतील बालकांनी मोटारसायकलवर फिरू नये, अन्यथा कायद्याचं उल्लंघन केल्यास नियमानुसार दंडात्मक कारवाई करण्यात येईल. उद्यापासून याची सर्व वाहनधारकांनी नोंद घ्यावी.